नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
इचलकरंजीच्या चार प्रवाशांना मालवणमध्ये मासे पडले महागात. इचलकरंजीतील चार युवक प्रवासी मालवणमध्ये गेले होते. त्या ठिकाणी समुद्रातील मासे पकडून ठेवलेले होते. ते मासे चोरून घेऊन गेले होते. ही बाब स्थानिक मच्छीमारांना कळताच त्यांनी त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांना पकडून चोप दिल्यामुळे ते चारही प्रवासी आपली चोरीची कबुली दिली व माफी मागून त्या मासेचे पैसे देऊन आले. या घटनेमुळे मान खाली घालून यावे लागले. या घटनेची माहिती सर्व सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
बोला बोला.
चुकलेलं, आम्ही मालवणमध्ये चोरी केली.
कशाची चोरी केली?
बस.
किती वाजता केली?
रात्रीच्या वेळेस.
हा?
रात्रीच्या वेळेस.
रात्रीच्या वेळी कुठे? समुद्रावरती?
हा.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूर कुठे?
इचलकरंजी.